Audio Jungle. Audio Jungle.
sailani बाबा दर्गा परिसराने घेतला मोकळा श्वास. रायपूर ठाणेदार दुर्गेश राजपूत यांची गांधीगिरी. सैलानी बाबांच्या दर्शनासाठी दरवर्षी सर्व जाती धर्माचे लाखो भाविक सैलानीमध्ये दाखल होत असतात. मात्र सैलानी बाबांच्या दर्गाकडे जाणारा रस्ता अरुंद असल्याने व त्यावर दुकानदारांनी, टपरीधारकांनी अतिक्रमण केल्याने भाविकांची मोठ्या प्रमाणात अडचण होत होती. ही बाब लक्षात घेऊन रायपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दुर्गेश राजपूत यांनी कायद्याचा धाक न दाखवता सदर अतिक्रमणधारकांशी प्रेमाने संवाद साधून त्यांची मानसिकता बदलून फायदे तोटे समजावून सांगून ते देखील कोणत्याही कायद्याचा धाक दाखवून नव्हे तर प्रेमाने संवाद साधून त्यांनी सर्व दुकानदार, मुजावर लोक यांची मने जिंकली व सर्व दुकानदारांना आपापली दुकाने जवळपास पंधरा पंधरा फूट मागे घ्यायला लावली व रस्ता मोकळा केला. दरम्यान ठाणेदार राजपूत यांनी आज रस्ता मोकळा करून प्रशासनास सहकार्य करणाऱ्या दुकानदारांचे दर्गा परिसरात कार्यक्रम घेऊन सत्कार देखील केला.